एक बहीण होती प्रियानो, तिचा नवरा वारला आणि एकच मुलगा तिला, आणि धुणं भांड्याची कामं करून तिनं आपल्या मुलग्याला देवाचं वचनामध्ये तिनं वाढवलं. तिला चांगलं एज्युकेशन तिनं दिलं, हायस्कूलपर्यंत चांगलं एज्युकेशन दिलं आणि पुढच्या एज्युकेशनला तिला बाहेर देशात त्या मुलग्याला जायचं होतं. त्या बाईनं काहीतरी केलं, आयुष्यभर साठवलेली पुंजी त्या लेकराला दिली, तिची फीज भरली आणि प्रियानो तिचं जाणं सगळं केलं. वेळप्रसंगी तिनं कर्ज काढलं. पण ती एक इच्छा होती की माझा मुलगा चांगला शिकला पाहिजे. आणि प्रियानो त्या मुलाला तिनं तिच्या त्या शिक्षणासाठी बाहेरच्या देशात पाठवलं. पण त्या एक व्यक्तीचं, त्या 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 बहिणीचं एक चांगली गोष्ट होती, जेव्हा ती सकाळी उठायची त्या आपल्या मुलाच्या डोक्यावरती हात ठेवायची आणि प्रार्थना करायची की बाबा माझ्या देवा, या माझ्या लेकरा जीवन तू आशीर्वादित कर आणि कधीच तुझ्या वचनापासून ते ढळू नये. दररोज दररोज तिचा नित्यक्रम होता, दररोज दररोज आपल्या लेकरासाठी प्रार्थना करायची, दररोज उपास धरून प्रार्थना करायची, दररोज करायची प्रियानो. आणि प्रियानो एक दिवस काय झालं, जेव्हा ते पोरगा शिकायला गेला, मित्र त्याला भेटले, ती वाईट होती, व्यसनाच्या आहारी तो गेला, व्यसन करायला लागला, दारू प्यायला लागला, प्रार्थना जो करायचा तो विसरून गेला प्रियानो. आणि एक वेळेस अशी आली की तिचे मित्र म्हणले चल, आणि त्याला एका ठिकाणी घेऊन गेलेत, तर ते व्यभिचार तिथं करणार होता, वेश्या व्यवसाय ठिकाणी त्याला घेऊन गेलेत आणि त्या स्त्रीबरोबर त्या रूममध्ये गेला. गेल्यानंतर त्याला जेव्हा त्या स्त्रीला बघितलं, देवाचा आत्मा त्याच्या जीवनामध्ये काम केला प्रियानो. आणि स्त्री, जी स्त्री तिथं होती, जी मुलगी तिथं होती, त्याला आईसारखी दिसली आणि तिथंच त्यानं गुडघे टेकलेत. देवाचा आत्मा तिला चालवत होता. तिनं पश्चाताप केला, तिनं रडला, तिनं ओरडला, आई मी तुझ्या विरुद्ध वागलो. जसा त्या उधळ्या पुत्रानं म्हटला की देवा मी स्वर्गाविरुद्ध आणि बापाविरुद्ध पाप केलंय, ते भाऊ तिथं रडला की आई मी तुझ्या विरुद्ध आणि देवाविरुद्ध पाप केलंय, मला क्षमा कर, मला क्षमा कर. पश्चाताप त्यानं केला प्रियानो. देवाची शांती पुन्हा एक वार त्या जीवनामध्ये आली. ते पोरग्याचं पुन्हा एक वार तो परत फिरला आणि आज ते कुटुंब देवामध्ये आहे. ती जी बहीण आपल्या मुलासाठी दररोज प्रार्थना करत होती, ती जी बहीण कष्ट करत होती, राबत होती, दुसऱ्या घरामध्ये जाऊन खरकाट काढून आपल्या लेकरांना तिनं वाढवलं, तीच बहीण दररोज आणि दररोज प्रार्थना करत असताना त्या लेकरासाठी उपास प्रार्थना करायची, उपास प्रार्थना करायची की माझ्या मुलाचं जीवन बदलू दे. आणि तिच्या मुलाचं जीवन बदललं. आज प्रियानो ते कुटुंब देवामध्ये आहे. आज आमच्या लेकरांसाठी पैसा आम्ही साठवलाय, आम्ही बँक बॅलन्स साठवलाय, आमच्या मुलाचं जीवन चांगलं होते, आम्ही स्टेट घेऊन ठेवलेलं आहे. परंतु आमच्या लेकरासाठी देवाच्या गोष्टी आम्ही किती साठवून ठेवल्यात प्रियानो, किती साठवून ठेवल्यात याचा विचार.